नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि मी घेऊन आलेले आज वांग्याचा म्हणजे सेंद्रिय पद्धतीने वांगे आपली ही लावलेली आहेत, तर ते दाखवण्यासाठी खरं तर मी आज हा video बनवत आहे. तर खूप सा सारे वांगे लागलेले आहेत आता नवीन, बघू शकता तुम्ही, छोटे छोटे आहेत, काही मोठाले वांगे आहेत, काही फुलकाळे आहेत अजून. तर हे पूर्ण आपण सेंद्रिय खतावरच हे केलेले आहेत वांगे, शेणखत वापरून. आणि वरून मी आपल्या चुलीतली राख नाही का अशी चाळणीने चाळून टाकत असते, जेणेकरून त्याला कीड वगैरे लागू नये म्हणून. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे वांगे लागलेले आहेत. हे काही शेतात नाही आहे, हे आपल्या गार्डनमधले वांगे आहेत. तर आपण असे छान असे वांगे लावू शकतो आणि नाही का आपण एकदम कुठलंही बाहेरचं खत किंवा फवारणी न वापरता जे आपण पिकवतो ते छान असतं असं म्हणतात. तर हे बघा, असतंच छान. तर हे बघू शकता तुम्ही, खूप छान असे वांगे लागलेले आहेत. आणि पाच सात झाडे आहेत, पण खूप छान असे झाडे पण खूप असे मोठे मोठे झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, फुलं पण आणि वांगे पण भरपूर प्रमाणात लागलेले आहेत. तर आपण याला कुठलंही बाहेरचं खत न वापरता फक्त सेंद्रिय आणि शे सेंद्रिय खतच आपण जे शेणखत असतं आपलं आणि जे आपण नाही का घरी मी जे ख खत तयार करते तेच मी वापरत असते, दुसरं कुठलंही खत नाही वापरत. मी पूर्ण फुला फुलं असो, फळं असो किंवा आपलं किचन गार्डनला का असे ना, मी तेच खत वापरत असते, माहिती आहे सर्वांना. तर बघू शकता तुम्ही किती छान असे छोटे छोटे वांगे लागलेले आहेत आणि भरपूर प्रमाणात लागलेले आहेत. आणि नाही का आपण म्हणजे घरी पण आपण एकदम असं कुणी गायाच्यावर काय म्हणणे आपलं टेरेसवर लावतात, बकेटमध्ये म्हणा, टबमध्ये म्हणा, जरी आपण हे झाडं लावले तर आणि त्याची छान काळजी घेतली तर आपण हप्त्यातून दोनदा का होईना पण आपण घरच्या आपल्या झाडाचे ताजे ताजे वांगे तोडून आपण भाजी बनवू शकतो आणि एकदम निरोगी असे मस्त असे वांगे आपण खाऊ शकतो. तरी बघू शकता मी सकाळीच वांगे तोडले, पण हे एक वांगं राहिलं तोडायचं माझ्याकडून, खूप मोठं झालेले आहेत काही काही. तर आता आपले जे हे आहेत आता आपलं कांदे वांगे जे आता लागणार आहेत आपल्याला, त्यासाठी तोडणार आहे मी. तर तेव्हा मी नक्की दाखवेल की वांग्याचं भरीत मी कसं बनवलेलं आहे. त्या दिवशी मी माझ्या शेतात नेले होते, तर आता नक्की मी दाखवेल वांग्याचं भरीत चुलीत भाजून आपण किती छान बनवू शकतो. तर मी तुम्हाला मस्त असं कांद्याची पात टाकून वांग्याचं भरीत चुलीवरचं एकदम मस्त झणझणीत तुम्हाला मी नक्कीच बनवून दाखवेल. आता हे बघू शकता तुम्ही, एका एका झाडाला पाच पाच सहा सहा वांगे लागलेले, एका एका फांदीला पाच पाच सहा सहा वांगे लागलेले आहेत. तर बघू शकता किती छान असे वांगे आलेले आहेत. तर याला कुठलंही खत बाहेरचं कुठलीही फवारणी न वापरता एकदम छान अशा पद्धतीने आपण वांगे घेत असतो. तर बघू शकता झाडे पण खूप मोठे मोठे आहे आणि खूप छान आहेत. कुठलीही त्याला फवारणी नाही आहे तरी पण एकदम म्हणजे नाही का कुठलंही पान असं किडकं वगैरे काहीच नाही आहे. मी वे वेळोवेळी म्हणजे राख, चुलीतली राख जी असते ना, तर ती वेळोवेळी मी टाकत असते त्यावर. आणि आपण कशी काळजी घ्यायची तर पाणी व्यवस्थित वेळेच्या वेळेला दिलं पाहिजे त्याला. आणि तुम्ही राख सारखी टाका हप्त्यातून एकदा दोनदा, तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढे वेळेस तुम्ही राख वांग्याला बुडाला पण घालू शकता आणि वर तुम्ही पानाला पण टाकू शकता. तर बघू शकता किती छान असे वांग्याचे झाडं आहेत, एकदम नाही का म्हणजे टवटवीत असे मस्त आहेत. तर हे आपले काही इथे म्हणजे फक्त आपण शेणखत वापरून हे झाडे मस्त असे लावलेले आहेत. तर बघू शकता किती मोठे मोठे आणि छान झाडे आलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही आणि नक्की सांगा कसे वाटले वांग्याची झाडे आणि वांगे. आणि मी तुम्हाला नंतर त्याची एक रेसिपी भरता भ वांग्याचं भरीत जेव्हा बनवेल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच त्याचे वांग्याचं भरीत याची रेसिपी दाखवेल. हे बघा, हे पण छोटे याला अजून नाही लागलेले काही. ते काय झालं होतं, दोन तीन प्रकारचं बी आमच्या आईंनी टाकलं होतं, तर ते दोन तीन प्रकारचे वांगे आलेले आहेत. पांढरे आहेत, ते गवारे आहेत, असे दोन तीन प्रकारचे वांगे आलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही किती छान असे वांगे आलेले आहेत. हे बघा, छोटे छोटे आहेत, अजून काही काही मोठे झालेले आहेत. तर खूप छान असे वांग्याचे झाडं आहेत. तर कसे वाटले आमचे वांग्याचे झाडं नक्की कमेंट करून सांगा. आणि चला भेटू आपण परत अशाच पुढच्या व्हिडिओत, ते पण गार्डनविषयीच असेल. तर खूप छान असे वांग्याचे झाडं, तर नक्की सांगा कसे आहेत ते.